शहादा तालुक्यातील 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता, 3 महिने उलटले तरी पोलिसांना थांगपत्ता लागेना. शहादा तालुक्यातील मामाचे मोहिदे येथील 16 वर्षाची अल्पवयीन मुलगी दिनांक 8 जून पासून बेपत्ता झाली आहे. परंतु 3 महिने उलटूनही पोलीस तिचा शोध घेण्यासाठी असमर्थ ठरल्याने मुलीच्या आजोबाने तीव्र नाराजी व्यक्त केली. 9वीचे शिक्षण घेऊन आपल्या आजीला घरकामात मदत करायची. आजोबा शहादा येथे धान्य मार्केटमध्ये हमाली करून आपल्या नातीला त्यांनी लहानाचे मोठे केले. गावातीलच आरोपी सागर ब्रिजलाल वाघ आपल्या नातीस दिनांक 8 जून रोजी पळवून घेऊन गेला. त्यानंतर तब्बल 12 दिवसानंतर आरोपीवर शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती बेपत्ता झालेल्या मुलीच्या आजोबांनी दिली. महाराष्ट्रात अल्पवयीन व महिलांच्या बाबतीत घडणाऱ्या घटनेत वाढ होत आहे याचे गांभीर्य शहादा पोलिसांना नसणार का? आरोपीचा मोबाईल नंबर मिळाल्यानंतरही त्याचा थांगपत्ता लागत नसल्याने पोलीस यंत्रणा शोधकामी सपशेल अपयशी ठरली आहे. 3 महिने उलटूनही आरोपी पोलिसांच्या गळाला लागत नाही. मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहादा पोलिसात गुन्हा दाखल होऊन जवळपास 3 महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी देखील पोलिसांना संबंधित मुलीचा व आरोपीचा शोध तसेच घटनेचा तपास लावण्यात यश आलेले नाही. त्यामुळे शहादा पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सध्याचे राज्यभरातील वातावरण पाहता गांभीर्याने घेऊन मुलीचा आणि आरोपीचा तपास जलद गतीने लावणे गरजेचे आहे. राज्यभरातील सध्याची परिस्थिती जर पाहिली तर महिला आणि मुलींसाठी सुरक्षिततेचे वातावरण दिसत नाही. अशा स्थितीत मुलींच्या अथवा महिलांच्या संदर्भात अन्यायकारक घटना घडत असतील तर पोलीस ठाण्यात आल्यावर पीडित महिला अथवा त्यांच्या पालकांकडून सर्वप्रथम तक्रार दाखल करून घेतली पाहिजे. सज्ञान मुलीची बेपत्ता म्हणून नोंद घेण्यात येते. मात्र अल्पवयीन मुलीची बेपत्ता झाल्यास फूस लावून पळवून नेणे नवीन कायद्याच्या तरतुदीनुसार 137 नुसार फिर्याद तत्काळ दाखल करून घेण्याचे पोलिसांचे कर्तव्य आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
त्यासनी 20 साले 20 साले निशिंकर नंतर त्यासना नंतर मी त्यासनी आरोपीनं नाव दिलं. आरोपी त्याला फर्स्ट टाईम नाव दिलं तरी त्यासनी काही करा नाही, दुर्लक्ष करा. ते गोष्टले 2 महिने घ्या आणि परत मी 2-3 वेळा जे येऊन त्यामध्ये आम्ही करा राहणार त्यास मायबापने आम्ही आरोपींना पूर्ण नाव दिलं राहणार तरी त्या नाव लिहि नाही राहणार आहेत. त्याचे सांगा भाऊ आम्ही परत लागे तुमले मिशिंग करा. मी त्या आरोपीचं नाव ते तुमले देश मी मिशिंग त्याचे लिहिली नाही ते मिशिंग आम्ही करा करतो. तर परत नंतर मला पोलीस पाटीलना फोन होणार की बुवा आम्ही तपास करा आणूयात, आमले नंबर द्या. त्याचा नंबर देतात ते देतात तरी कुठलं त्या कार्य करणे राहत. नंतर आमल्या त्या हेल्थ कुठला म्हणतात का त्या असला लोक होणार की मॅडमनी त्या त्या त्यामध्ये एक काम करा तुम्ही आमनाकडे निवेदन द्या, आम्ही लगेच आपण SP निवेदन दिसूत, नंतर पुढली कारवाई आम्ही करू शकतास. त्याच ती गोष्ट 3 महिना आहे का.
पोलीस स्टेशनमध्ये काय सांगितलं तुम्हाला?
पोलीस स्टेशनमा आम्ही सांगवा असं असं व्हायला होतं की आम्ही सर्व तिथं पण तरी कुठलंच कारवाई करणार पोलीस स्टेशन, आम्ही तपास करतोय, आम्ही तपास करतोय तेवढं ते सांगताय.
बरोबर.
पुढे त्यांनी काहीच केलं नाही का मग? तू किती वेळा गेले होते? किती वेळा गेले होते तुम्ही?
मी 4-5 वेळा जाऊन आलो, त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही, कुठलीच कारवाई केली नाही अजून. परत आम्ही आरोपीचे नाव सांगतोय, सर्व देतोय, ते म्हणे आमच्या आरोपीला आम्ही त्यांच्या आईवडिलांना आम्ही उचलू शकत नाही.
नाव सांगा तुम्ही, पूर्ण नाव सांगा त्यांचं.
कोणाचे?
आरोपीचे.
आरोपीचे नाव आहे सागर ब्रिजलाल भिल.
कुठला आहे?
हा मामाच्या मोहिद्याचे, मामाच्या मोहिद्याचे.